श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे सत्तावीस. महादाईसाला परिसाचा दृष्टांताचे निर निरूपण. वा वाय नायक नेहमी म्हणत असत की रूपे वाया गेली. महादाईसाने सर्वज्ञांपुढे सांगितले, जीजी, वाय नायक असे म्हणतात की रूपे वाया गेली. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तुम्ही त्यांच्या व्यावहारिक कामासाठी उपयोगाला येत नाही म्हणून ते तसं म्हणतात, दुसरे काय? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तुमच्यामुळे त्यांना केवढे मोठे पुण्य लाभत आहे हे ते जाणत नाहीत. यावर सर्वज्ञांनी महादाईसाला परिसाचा दृष्टांत सांगितला. कोणा एका महात्मे महात्म्याचिये अंधारिये परिसू होता. तो ब्राह्मणा ब्राह्म तो ब्राह्मणा एकाचिया घरा वसतीसी जाये. दारी तिटत तिटत ऐसे पाणी पडत होते. तेणे तयाचे वस्त्र आंबट ओले ऐसे झाले होते. घरीचिया ब्राह्मणी ओस ओसरिये पिढे घातले, पाय धुतले, तांबिया भरुनी दिधला. तेणे संध्या केली. तव तो ब्राह्मण आला. डोईये वानर वानेराची फेडी ते ठेविली. तिये सद सदुबळे ऐसी ब्राह्मणे. तेया ते गाय एकी दुर्भे. तेणे गाय धुईली. राडियाचे खिचटे रांधिले. लोणी लोणियाचा कवडा ताविला. मग तयासी ठावो केला. तथा दोघा दोघाही तो जेविला. तुटकी ऐसी बाज तियावरी फाटकी अशी वाकड आथुरिली. ते निजावया दिधली. तयाचे पाय धुतले, चोपडिले. इतुकेनी इतुकेनी तो संतोषला. तुमची जेतुली लोखंडे हाती हाती तेतुकी बांधोनी आमचिये बाजे बाजेबुडी ठेवा. पास फाड इडा कुऱ्हाडी तुता बांधोनी तयाचिये बाजेबुडी ठेविली. तो पहाटेची उठिला. अंधारियेचा परिसू काढिला. तेथ लावूनी आपण निघोनी गेला. तो ब्राह्मण उठिला डोई उठिला. डोईये लोखंडे ठेवूनी सेता देऊनी घेऊनी गेला. वखरू जुतिला तव पास लाव लवो लागली. नांगरू जुतिला तव फाड लवो लागला. ते तुतोनी करुनी माती फेडी तव माती न फिटे. इडेनी इडेनी करुनी गवत घेऊ बेसला तव गवत नेंदवे. कुऱ्हाडी करुनी झाडे फेडू आदरिली तव कुऱ्हाडी वाकली. ऐसा निदावला. लोखंडे ढोईये घेऊनी लोखंडे डोईये ठेवूनी घरा घेऊनी आला. दारी लोखंडे घातली. मग म्हणितले, पापिनी पापिनी कोणासी बिडार दिधले. महात्म्यांनी कुजांतर केले. आजी माझा सोनियाचा देहाडा वाया गेला. महात्म्यांनी कुजांतर केले. ऐसे म्हणून ते बाहेरी आली. तव तव विवडले असे. वरील माती फिटली, आतून सोने झळझळ करीत दिसताये. तिया म्हणितले, महात्म्यांनी महात्म्यांनी कुंजांतर केले की आमुचिया दडी दळिदाचा दळिद्राचा मुळी इडा घातला. ऐसे म्हणून ते भितरी घेऊन गेली. तसेच तुमच्या निमित्ताने तुमच्या आई बापाला जे पुण्यरूप फळ होईल ते काय ते जाणतात बाई? श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.